आज आपण पाहणार आहोत माझ्या आजीकडनं वारसा हक्कामध्ये मला मिळालेली ही रेसिपी. चला तर मग बघूया. मी डॉक्टर काजल माईणकर, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. घरामध्ये जे गव्हाचं पीठ उरलेलं आहे त्या पिठापासून आपण आज ही रेसिपी करणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही रवा भिजत घालून त्याच्यापासून पण ही रेसिपी बनवू शकता. समजा घरामध्ये अचानक पाहुणे आले आणि गव्हाचं पीठ जर शिल्लक असेल तर तुम्ही ह्याच्यापासून ही रेसिपी बनवू शकता. गव्हाच्या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ त्याला लावून आपण पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. असं थोडंसं घट्टसर असं पीठ घ्यायला लागणार. तसं हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यापासून पण आपण एक छोटासा पोर्शन बाजूला घेतलेला आहे आणि असं हे बोटाच्या साहाय्याने थोडं थोडं करून दोन बोटांच्या साहाय्याने हे असं असा शेप द्यायचा आहे. तुम्ही बोटावरती किंवा तळहातावरती सुद्धा छोटे छोटे गोळे करून हे असे पसरून आपण हा शेप देऊ शकतो. घरामधली लहान मुलं किंवा वयस्कर व्यक्ती सुद्धा बसल्या बसल्या हे असं प्रकारचं बोटवे बनवू शकतात. हे तुम्ही बघू शकता, मी दोन वेगवेगळ्या प्रकारचे बोटवे इथे बनवलेले आहेत. हा पहिला शेप आपण बघितलेला आहे. हा हातावरती पस आपण चोळून छोटे छोटे वाती जशा असतात तसाच पण एकदम छोट्याशा आकारामध्ये बनवायचा आहे. चकली बनवायचा जर साचा असेल आणि त्याच्यामध्ये एकदम पातळ असं एकदम बारीक आकाराचं जर साचा असेल तर तुम्ही त्याच्यामधनं पण बनवू शकता, पण तुम्हाला ते छोटे छोटे तुकड्यामध्ये कापायला लागणार. हे हातावरती हे पटापट पटापट बनवू शकता. आणि हा गोलाकार आकार गोल करायचा आणि हलकसं दाबायचं आहे हा गोलाकार आकाराचा. असे हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे आपण बनवलेले आहेत बोटवे. आणि हे थोड्या वेळ सुकू द्यायचे. तुम्हाला सुकून असतील द्यायचे, इन्स्टंट करायचे असेल तर तुम्ही लगेच इन्स्टंट पण करू शकता. हे असे मी बनवून एक ते दोन दिवस सुकवलेले आहे, कारण की हे भरपूर दिवस मग टिकू शकतात जर तुम्ही चांगले सुकवले तर. पण तुमच्याकडे सुकवायला वेळ नसेल तर तुम्ही लगेच बनवून लगेचच त्याची खीर बनवू शकता. हे एकदम सुकून असे कुरकुरीत झाले आहेत, शेप पण एकदम व्यवस्थित आणि चांगला दिसतोय. विकतच्या शेवयांची गरज नाहीये, हे घरामध्येच बनवलेले बोटवे. याची खीर एकदम मस्त लागते. ही रेसिपी माझ्या आजीने माझ्या मम्मीला दिली आणि माझ्या मम्मीकडून ही रेसिपी माझ्याकडे आलेली आहे. पूर्वीच्या काळी लग्नांमध्ये हे असे बोटवे बनवून रुखवतावर वेगवेगळ्या आकाराचे बोटवे मांडले जायचे. आता आपण ह्याची खीर बघूयात. पॅनमध्ये आपण अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. तूप थोडंसं गरम झाले की त्याच्यामध्ये आपण साधारणतः एक कप बोटवे घेतले. ते बोटवे चांगले तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे.
जर तुम्ही सुकवलेले नसतील आणि ओलेच बोटवे असतील तरी पण तुम्ही ते तुपामध्ये चांगले फ्राय करून घ्या व्यवस्थित, म्हणजे ते मोकळे आणि सुटसुटीत होतील. तुपामध्ये फ्राय केल्यामुळं त्यांना एक क्रंचीपणा येतो. चांगलं गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तुम्ही बोटवे हे चांगले तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारचे बोटवे आपण तुपात फ्राय करून घेतलेले आहेत. नंतर एका पॅनमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये घालायचं आहे तुम्ही ते ड्रायफ्रुट्स वापरू शकता. मी इथं काजू घेतलेला आहे, तुम्ही इथं बदामाचे काप घेऊ शकता किंवा मनुके पण घेऊ शकता. थोडेसे ब्राउनिश झाले काजू की मग ह्याच्यामध्ये आपण दीड कप दूध घातलेलं आहे. दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. एक बॉईल आलं की दुधामध्ये मग आपण ह्याच्यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे. थोडंसं आपण केसराचे दाणे आणि दोन चिमूट वेलची पावडर घातलेली आहे ह्याच्यामध्ये. साखर विरघळेपर्यंत आपण दुधाला चांगलं बॉईल करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या या रेसिपीज आवडत असतील तर मला नक्कीच कमेंट करत जा आणि कुठून कुठून तुम्ही माझ्या रेसिपी पाहताय तुमच्या शहराचं नाव पण मला कमेंटमध्ये सांगा. असा ह्या दुधाला एक उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे फ्राय केलेले बोटवे घातले. दूध थोडंसं घट्ट होईपर्यंत बोटवे तोपर्यंत चांगले शिजतात आणि दूधही घट्ट होतं, तर चांगले शिजवून घ्यायचे आपल्याला बोटवे. फ्राय केल्यामुळे ते चांगले क्रिस्पी पण झालेले आहेत, दिसायला पण एकदम सुंदर, केशरचा रंग आलेला आहे छानसा आणि चांगली उकळी पण आलेली आहे. थोडंसं दूध घट्ट झालं की तुमची ही बोटव्याची खीर तयार. गरम गरम खीर खाऊन पाहुणे अगदीच खुश होतील. आपले पारंपरिक पदार्थ टिकवून ठेवायची एक संधी मला मिळालेली आहे, म्हणून मी हा आज व्हिडिओ बनवला. आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.